डॉ. कल्याण काळे यांनी चिखलातून मार्ग काढत अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करत शेतकऱ्यांशी साधला संवाद. जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी बदनापूर, अंबड व जालना तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचण्यासाठी खासदार काळे यांनी चिखल तुडवत मार्ग काढला आणि थेट शेतात जाऊन शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतली. नुकसानग्रस्त पिके पाहून त्यांनी महसूल विभागाला त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशा स्पष्ट सूचना दिल्या. या पाहणीदरम्यान बदनापूर तालुक्यातील तळणी, वाकुळणी, अंबड तालुक्यातील मठजळगाव, बनटाकळी तसेच जालना तालुक्यातील गोलापांगरी यासह विविध गावांना त्यांनी भेटी दिली आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राग, बदनापूर तालुका अध्यक्ष लक्ष्मण मसेलकर, जयप्रकाश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे राम सिरसाट, भानुदास घुगे, कल्याण तारडे, दिनेश काकडे, बाप्पासाहेब डोकळे, हनुमान धांडे, रामेश्वर फड, जयसिंग राजपूत, सुभाष काटकर, विनायक आबा कोळकर, सुदाम काळे, तुकाराम संत, बंडू पागिरे, कृष्णा पाटील पडूळ, सोपान तिरुखे, माऊली इंगोले यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तीव्रता मोठी असून शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत व दिलासा मिळणे आवश्यक आहे, असे ठाम वक्तव्य खासदार कल्याण काळे यांनी केले. यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना डॉक्टर खासदार काळे काय म्हणाले?
2 दिवस ढगफुटी झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि सगळं शिवार पाण्याखाली गेलं. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालाय. कोणी सोनं नाणं मोडलं, कोणी कर्ज काढलं, कोणी घरातले होते नव्हते ते सगळे पैसे खतं बियाणं औषधाला टाकले, माल उगून आला आणि आता हातचा घास तोंडचा घास पळाला कसा, तर ही ढगफुटी झाली आणि सगळ्या सोयाबीनची माती झाली. कपाशीची किंवा आपल्या मक्काची किंबहुना ऊस आणि केळी, डाळिंब, सगळ्या प्रकारचे मोसंबे या सगळ्या प्रकारच्या फळबागासुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं वाया गेल्या. आता शेतकऱ्यांनी काय करायचं हा त्याच्यासमोर प्रश्न आहे. शेवटी आता खळं करायचं, हा माल बाजारात न्यायचा, कपाशीचे बोंड वेचायचे, दिवाळीची वात लावायची. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्याच्या हातात आता काही येईल अशी परिस्थिती या वर्षात राहिलेली नाही. शेतकऱ्यांनी कर्ज कुठून फेडायचं आहे, शेतकऱ्यांनी येणारं वर्ष कसं चालवायचं हा त्याच्यासमोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्या राज्यातलं जे मायबाप सरकार आहे त्यांना माझी विनंती राहणार आहे, शेतकऱ्याला तात्काळ 50,000 रुपये एकरी द्या आणि त्याचबरोबर ज्या जमिनी खरडून गेल्या त्याला सुद्धा 5 लाख रुपये एकरला द्या, की जेणेकरून तो शेतकरी इकडून तिकडून गाळ आणून भरेल आणि पुन्हा त्याची शेती पूर्ववत करेल. अशा पद्धतीची जर मागणी आपण केली तर ती सरकारने तात्काळ पूर्ण करावी.
जालना जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा आणि जर त्यांनी घोषित केला नाही तर आम्ही जालना जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने तात्काळ एक मोर्चा काढून सरकारला जाब विचारू आणि त्यांच्याकडनं मदत पदरात पाडून घेऊ. धन्यवाद.